गुरु या यदुराजानं दत्तात्रयांकडून ऐकले आणि दत्तात्रयांना गुरु केलं. अवधूत दत्तात्रयांचे गुरु आहेत यदुराजाचे, म्हणजेच यदु कुळाचे सगळ्या. समाधान नसलेला कर्मकांडी ज्ञानी भक्तिमार्गी यदू समाधानाकरता अरण्यात वनवन भटकत असताना भगवान दत्तात्रयांची भेट झाली. मानेवर जटा रुळत होत्या, कपाळी भस्म, गळ्यात रुद्राक्ष, हातात कमंडलू, पायात खळावा, लंगोटी लावलेले भगवान विलक्षण समाधानी दिसले त्याला आणि त्यांनी पायावर साष्टांग नमस्कार घातला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रयांच्या आणि सांगितलं, महाराज माझ्याकडे पृथ्वीचं राज्य आहे, माझ्याकडे 56 भोग माझ्या पुढे हात जोडून उभे आहेत, हजारो स्त्री आहेत, शेकडो दासी आहेत, लाखो नौकर आहेत, वाटेल ते सौख्य आहे. हे सौख्य असून ब्रह्मज्ञानाचा अभ्यास केलाय, कर्मकांड अभ्यासले, माझी माझ्या भगवंतावर माझी परमभक्ती आहे, एवढं असून समाधान का नाही? असा प्रश्न सहसा कोणी विचारित नाही. तो यदुराजानं विचारलाय. तुम्ही नाथांचं भागवत वाचा, तुम्हाला हे सगळं ऐकायला मिळेल. त्या फार सुंदर वर्णन केलंय नाथांनी माझ्या. दत्तात्रेय सांगतात, यदू अरे मी 24 गुरु केले, तसं तर मी सगळ्या जगालाच गुरु केलं. जगामध्ये जी वस्तू आपण पाहतो तिला गुरु मानावं, लक्षात ठेवा, तिला गुरु माना. प्रत्येक वस्तूपासून काहीतरी शिकता येतं, ते शिकता आलं पाहिजे, शिकता आलं पाहिजे, शिकता आलं. मी पृथ्वीला गुरु केलं, मी पाण्याला गुरु केलं, मी अग्नीला गुरु केलं, मी वायूला गुरु केलं, मी चंद्राला गुरु केलं, सूर्याला गुरु केलं, मी पतंगाला गुरु केलं. पतंग म्हणजे कोणता? ते पोरं उडवितात तो नाही हा, लाईट गेल्यावर मेणबत्ती भोवती येतो तो पतंग, तो कीटक असतोय, त्याला गुरु केलं. हरणाला गुरु केलं, हत्तीला गुरु केलं, माशाला गुरु केलं, लहान लेकराला गुरु केलं. म्हणजे एवढे गुरु? गुरु तर एकच असतो ना महाराज. हा, ही शंका तुझी आहे का? हा, सद्गुरू एक असतो, मोक्षाची वाट दाखविणारा सद्गुरू एक, पण चराचर आपलं गुरु आहे, लक्षात ठेव.